राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
लोणावळा विभाग पुणे ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा चार्ज घेतल्यापासून अवैध धंद्यांविरोधात व बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांविरोधात धडाकेबाज कारवाया सुरू केल्यात. त्याचाच भाग म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांना कामशेत बाजारपेठेत काही ठिकाणी महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा, पान मसाला अवैधपणे विक्री होत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. 14 डिसेंबर 2023 रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांचे मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभाग व कामशेत पोलीस स्टेशनच्या पथकाने मोठ्या शिताफीने सापळा रचून कारवाया केल्यात. यामध्ये भरत चंपालाल जैन यांच्या मे शिवम ट्रेडर्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे या दुकानाचे गोडाऊनमधून, तसेच घिसाराम सुखराज चौधरी यांच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, कामशेत येथील मेट्रो मेडिकलच्या बाजूस असलेल्या किराणा दुकानामधून व राहते घरातून, तसेच महावीर सुखराज जैन यांच्या भोला ट्रेडर्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे या दुकानामधून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा, पान मसाला, इतर पदार्थांचा मोठा साठा मोठ्या प्रमाणात मिळून आल्याने त्यांच्यावर कामशेत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अन्न सुरक्षा मानके कायदा 2000चे कलम 59 व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील कारवाईत नमूद तिन्ही दुकानदारांकडून 2,53,248 रुपयांचा गुटखा, पान मसाला, इतर प्रतिबंधित माल जप्त करण्यात आला आहे. या आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास कामशेत पोलीस स्टेशनचे शुभम चव्हाण करत आहेत. सदर कारवाईत पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी लोणावळा विभाग सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शुभम चव्हाण, पोलीस हवालदार सागर बनसोडे, पोलीस हवालदार बंटी कवडे, पोलीस नाईक रईस मुलानी, पोलीस आशिष झगडे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Maharashtrashahi news, Lonavala.
Maharashtrashahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.